नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटणार का? तुमच्या महसूल मंडळामध्ये, तुमच्या गावामध्ये पीक विमा भेटणार का? याचबरोबर हेक्टरी किती रुपये भेटणार, कधीपासून भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार आणि जवळपास पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरं शेतकऱ्यांना पाहिजेत आणि या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हाने आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा विमा भेटणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पीक विम्याचं वितरण हे जालना जिल्ह्यामध्ये होणार आहे. हेक्टरी 12,500 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत या जालनामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे, म्हणजे सर्वच्या सर्व पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार आहे. परभणी जिल्ह्यातील 7 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास 350 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना एकूण 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा जवळपास 110 महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. सॉरी, सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी मंजूर झालेला आहे. अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे, मंजूर झालेलं आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. तर मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वितरण होणार याची माहिती थोडक्यात घेऊया. याच्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण होणार, ज्याच्यामध्ये ओरिएंटल जनरल, भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo, Universal Sompo, ICICI Lombard, SBI Life General Insurance Company Limited, याचबरोबर Reliance General Insurance Company Limited, Cholamandalam MS General Insurance Company Limited आणि United India ह्या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार. मी तुम्हाला सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्तसुद्धा आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे, परंतु ती आकडेवारी आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 32 जिल्ह्याची क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, परंतु पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही आकडेवारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल DS news मराठीमध्ये जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.